मानाची परंपरा जपत येथील गणेशोत्सवाची विसर्जन मिरवणूक उत्साही साजरी करण्यात आली. विसर्जन मिरवणुकीच्या परंपरेला साद घालत मुख्य विसर्जन मिरवणुकीत कुणाल दराडे फाउंडेशन व शिवसेनेच्या वतीने माजी नगराध्यक्ष रामदास दराडे व जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी सर्व मंडळांच्या अध्यक्षांचा विठ्ठल मूर्ती देऊन सत्कार केला. या मिरवणुकीत मंडळाच्या अध्यक्षांचा प्रशासनासह लोकप्रतिनिधींकडून सत्कार करण्याची वर्षानुवर्षाची परंपरा आहे. या परंपरेत मागील तीन वर्षांपासून सहभागी होत दराडे कुटुंबियांकडून देखील मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येतो. यावेळी दीडशेहून अधिक पदाधिकाऱ्यांचा शाल तसेच मंडळाच्या अध्यक्षांना विठ्ठल मूर्ती देऊन विशेष सत्कार करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महा आबा महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, मुख्याधिकारी तुषार आहेर आदींची यावेळी कुणाल दराडे यांनी सत्कार केला. यावेळी फाउंडेशनचे नितीन काबरा, संजय शिंदे, जयवंत खांबेकर, विजय गोसावी, मकरंद तक्ते, मंदार खैरे, आत्मेश विखे, शिवाजी साताळकर, संजय गायकवाड, योगेश लचके, अक्षय राजपूत, राहुल भांबारे आदी उपस्थित होते.
येवला येथे सर्व गणेश मंडळांचं अतिशय थाटामाटामध्ये विसर्जन झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर येवला हे एक सांस्कृतिक शहर आहे आणि गेल्या एकशे सदोतीस वर्षापासूनची परंपरा आणि आज एकशे अडोतीसवं वर्ष म्हणावं लागेल, जे मानाचे गणपती आज तिथीप्रमाणे आणि त्यांचा जो मान त्यांना दरवर्षी दिला जातो त्या मानाप्रमाणे आज सर्व गणेश मंडळांचं या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे. धोंडीराम वस्ताद तालीम हा मानाचा गणपती आहे. एकशे सदोतीस वर्षापासनं हा मान त्यांच्याकडे आहे. तसंच एकशे छत्तीस वर्षापासनं जो दुसरा मानाचा गणपती आहे तो परदेशपुरा तालीम संघाचा आहे आणि तो सर्वात शेवट विसर्जित होत असतो. ही देखील आमच्या येवल्याची परंपरा आहे. मी प्रशासनाचे, तमाम मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो की अतिशय गुण्यागोविंदाने या ठिकाणी हे कार्य बाप्पाला आज आपण सर्वांनी निरोप दिलेला आहे, संपन्न झालेला आहे. आणि म्हणून आज तमाम येवलेकरांनी या विसर्जन मिरवणुकीचा अतिशय आनंद घेतला आहे. सातत्याने आम्ही हेच सांगत आलेलो आहे की येवला म्हटलं की संस्कृती, येवला म्हटलं की विविध प्रकारचे सण अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरे होत असतात आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आजच्या हा विसर्जन समारंभ या ठिकाणी संपलेला आहे. मी मीडिया असेल, प्रशासन असेल, गावकरी असतील, गावातील सगळी जनता असेल ज्यांनी आनंद घेतला. सालाबादप्रमाणे गेल्या चार वर्षापासून या मानाचे जे गणपती आहेत त्यांना निरोप देत असताना त्या मंडळाच्या सदस्यांचा आम्ही कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने नेहमीच त्यांचा सन्मान करत असतो. यावर्षी देखील आम्ही त्यांचा सर्वांचा सन्मान केला आहे आणि बाप्पाला या ठिकाणी पुढच्या वर्षी लवकर या अशी विनंती आम्ही या माध्यमातून केली आहे. धन्यवाद.